सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स Live न्यूज.
मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर. आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आता आपण जयसिंगपूर शहरातील गजबजलेल्या अशा नांदणी नाका या ठिकाणी आहे आणि या नांदणी नाक्यावरून चारी बाजूच्या गावाकडे हा रस्ता जात असतो. इकडे शिरोळ कड जातोय, इकडल्या बाजूला कोल्हापूरला जातोय, इकडे नांदणीला जातोय आणि इकडे जयसिंगपूर शहरामध्ये रस्ता जातोय. असा या गजबजलेला नांदणी नाका आणि या नांदणी नाक्यावर आहे. खरं तर नांदणी नाक्यावर राजकीय वातावरणाची चर्चा होत असते आणि इथून खऱ्या अर्थानं राजकारणाची दिशा ही कुणीकडे वारं वाहतंय ती खरं तर कळत असते. जसजशी प्रचाराची तारीख संपण्याची तारीख जवळ येते तसं तसं वातावरण जयसिंगपूर शहरातला अंतर्गत तापत आहे. त्याच्यामुळे आपण आज नांदणी नाक्यावरील जे मतदार आहेत, जे जयसिंगपूर शहरातील नागरिक आहेत, यांच्याशी आपण थेट बोलणार आहोत. त्यांचं काय मत आहे, वार्डातली शहरातली कामं झाल्यात का ती बघूया. आपल्या बरोबर एक चाचा आहेत, आपण सगळ्यात पहिला चाच्याचं मत जाणून घेऊया. कुठला, इथलंच आहे का, जयसिंगपूरचा आहे का नाही?
जयसिंगपूर.
आहे ना? मतदान आहे ना?
आहे.
मतदानाने बोललं पाहिजे, मतदारांनी बोललं पाहिजे का नाही?
हा, बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे का नाही?
बोललं पाहिजे.
कुठल्या वार्डात राहताय?
आम्ही इथं संभाजीपूरमध्ये आहे.
संभाजीपूरमध्ये राहताय. बरं, काय तिथं कामाची काय परिस्थिती आहे?
आहे, चांगले काम चालू आहे.
जयसिंगपूर शहरात येता का नाही खरेदीसाठी वगैरे?
येतो, येतो.
येताय. काय परिस्थिती आहे जयसिंगपूर शहराची? कामं वगैरे झालेले आहेत काय?
चांगलं, बऱ्यापैकी काम झाले.
झालेले आहेत काम?
झाले.
झाले. काय नाव आहे तुमचं चाचा?
सरदार मौला गरगरे.
सरदार, सरदार म्हणले की कडक युद्ध, हा?
मौला गरगरे.
त्या हिशोबानेच बोललं पाहिजे आपण तलवारीच्या धारेप्रमाणे. मग जयसिंगपुरात काय एकंदरीत वातावरण किंवा कामाच्या बाबतीत काय तुम्हाला वाटतंय मतदार म्हणून?
नाही, चांगला जयसिंगपूर काम चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला आहे. ते
बघा, चाचांनी सांगितले जयसिंगपूर शहरात काम चांगलं आहे. अनेक मतदार आहेत, आपण बोलूया. काय नाव आहे? नमस्ते.
हा. आमचं काय मत नाही तिथं.
नाही, पण एक नागरिक म्हणून जयसिंगपुरात येता का नाही तुम्ही? काय वाटतंय जयसिंगपूर शहराचा विकास वगैरे काय झाला?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला विकास झालाय. जयसिंगपूर शहरातले नागरिक नाही त्यांनी, पण विकास झालाय असं म्हणणं आहे त्यांचं. वडीलधारी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. 1 2 1 2 बोलूया. नाव तर सांगा, काय नाव आहे? हा, गव्हर्नमेंट आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मामा काय? मामा नमस्ते, नाव काय?
नाव काय सांगायचं?
बरं राहून दे, मतदान तर आहे का नाही? मतदान आहे ना?
मतदान होय.
मतदानाला आपण जाणार आहे. एखादा उमेदवार असतो तो गुपितच असतो, पण काय तर अपेक्षा असेल ना वार्डातली कामं बिमं करावी. काय तुम्ही म्हणून विचार करून मतदान करणार आहे?
काय विचार करायचं?
काय नाही, पण मतदान करायचंय.
काय मतदान करायचं?
मतदान करायचंय म्हणणं आहे, पण काय आपण सांगू शकत नाही. काही कारण असते, गटतट असते किंवा गाव लेवलला राजकारण असते, वार्डातनी राजकारण असते, म्हणून बोलू शकत नाहीत बरेच मतदार. अनेक युवक आहेत, मतदार आहेत, जयसिंगपूरचे नागरिक आहेत.
नमस्ते, काय नाव?
नमस्ते, संजय कोराडे.
संजय कुराडे, कुठं राहत आहे? वार्ड क्रमांक?
वार्ड क्रमांक 9.
9 मध्ये आहे.
9.
काय 9 मध्ये काम वगैरे झालेले?
हो, झालेले.
झालेले आहेत.
हो, झाले.
सगळी कामं गटरीची वगैरे?
हो हो झाले.
घंटा गाडी एक येते बघा आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये, ती इथे का वेळेत कचरा उठाव करायला?
हो, येते, रोज सकाळी येते.
पाण्याची व्यवस्था सुटते? पाणी वेळेत सुटतंय का पाणी वगैरे?
नाही, पाणी जरा मागं पुढे होते पण येते.
होतंय, येतंय पाणी वेळ येतंय.
हो, येते.
पाणी मुबलक येतंय का असं कमी जास्त येतंय?
नाही नाही, हाय, मुबलक येते.
आहे, मुबलक पाणी आहे. बरं, काय वाटतंय मतदानाला आपण जातोय, जसं राजकीय लोकांचे ब्ल्यू प्रिंट असतात आणि मतदानापर्यंत जातात, आम्ही हे करू ती करू, तर आपल्या बी मनामध्ये भावना असते किंवा विचार असतात, बाबा एखाद्या उमेदवाराला मतदान करतोय तर काय म्हणून आपण विचार करतोय त्या मतदारा, त्याच्याकडून उमेदवाराकडून अपेक्षा काय असतात?
काय हेच की आपलं रस्त्याचे विकास व्हायला पाहिजे, लोकांची कामं करायला पाहिजे, जातीने येऊन ग्राउंड लेवलला येऊन काम केलं पाहिजे.
हा, काम केलं पाहिजे, ग्राउंडला येऊन उतरलं पाहिजे उमेदवार.
काम.
खरोखर तुम्ही यांनी रास्त मुद्दा मांडलाय. बरेच जण 5-5 वर्ष वार्डात फिरकले नाहीत, अशी परिस्थिती आम्ही ज्यावेळेस ग्राउंडला जातो तेव्हा परिस्थिती लोकांनी सांगितलं आम्हाला की 5-5 वर्ष नगरसेवक आले नाहीत. त्याच्यामुळे कुठेतरी याचा विचार जे उमेदवार उभा आहेत, जे निवडून येणार आहेत, त्यांनी खरं तर याचा विचार केला पाहिजे. अनेक मतदार आहेत, युवक आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्ते, काय नाव?
भोसले, राजेंद्र भोसले.
भोसले साहेब. भोसले म्हणलं की कसं आहे, एक युद्ध, सळसळते रक्त आणि शोभाचे भक्त, बरोबर आहे का नाही?
हो.
काय वाटतंय मतदार म्हणून तुम्हाला?
काय नाही, चांगलं आहे.
एकंदरीत वातावरण जयसिंगपूरचं बघितलं चांगलं आहे.
हा.
कामं झालेले किती वार्डात, किती नंबर वार्डात राहत आहे?
6.
6 कामं वार्डातली झालेले आहेत का तिथले?
झाल्या झाल्या.
कचरा उठाव वगैरे व्यवस्थित होते, पाण्याची व्यवस्था वगैरे मुबलक आहे.
होतो होतो. मुबलक पाणी आहे.
मतदानला जाताय तुम्ही तर आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात, बाबा कामं वार्डातली व्हावी किंवा उमेदवार हक्काला धावून यावा, असं काय?
आमचा उमेदवार येणारा माणूस आहे.
येणारा माणूस आहे म्हणजे ठाणलाय तुम्ही, भोसलेंनी ठाणलंय, तोच येणार, त्यालाच मतदान करणार. नमस्ते मामा, काय नाव आहे?
अभिजित चौगुले.
अभिजित, कुठं राहताय तुम्ही? जयसिंगपुरातच.
जयसिंगपूर.
काय एकंदरीत जयसिंगपूरचा आपण विचार केला तर जयसिंगपूर शहरामध्ये आपण फिरत असताना वेगवेगळ्या भागात कामं झालेली आहेत काय?
झाले झाले.
झालेले आहेत कामं?
झाले झाले.
झालेले आहेत. काय वाटतंय आपल्याला एकंदरीत वातावरण, राजकीय वातावरण बघितलं तर बाबा आपण मतदान कुणाला करावं? तुम्ही मेसेज काय द्याल एक युवक, एक नागरिक म्हणून?
चांगल्या माणसालाच मतदान करणार, माणसालाच मतदान करणार.
चांगल्या माणसाला मतदान करा.
होय.
बऱ्याच वेळा काय होतंय, सुखाला सगळी धावून येतात पण दुःखाला कोण येत नाही, दुःखाला खरंच कोणी येत नाही. तर तुम्ही काय त्या उमेदवारांना याच्याबद्दल मेसेज देता?
नाही नाही, सगळे ते उमेदवार आमच्यातले आहेत, ते सगळे येणारे उमेदवार आहेत.
येणारे आहेत, तुमचं ठरलंय फिक्स आहे पण गुपित आहे, ठरलेलं आहे येणाऱ्या उमेदवारालाच आम्ही मतदान करणार असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. काही या ठिकाणी अनेक नागरिक आत्ताच आल्यात, आपण बोलायचा प्रयत्न करूया त्यांच्याशी. नमस्ते, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, बाळासाहेब कोरे.
इथं जयसिंगपुरात राहताय? किती नंबर वार्डात राहताय?
4 नंबर वार्डात.
4 नंबर वार्डात. बर, काय वार्डाची परिस्थिती आहे त्या भागात? कामं वगैरे झालेले आहेत?
कामं काय नाही, रस्त्याची दुरावस्था आहे सध्या. सगळ्या बेकार परिस्थिती आहे.
रस्त्याची.
हा.
बर बर आणि काय वाटतंय उमेद?
स्वच्छतेच्या बाबतीत ह्या 5 वर्षामध्ये व्यवस्थित काम झाले
झालेलं नाही, प्रशासनाने केलं नाही, प्रशासन असल्यामुळे.
हा, डासाचं साम्राज्य वाढलेलं आहे जयसिंगपूरमध्ये. रोगराई वाढत आहेत. त्यामुळं थोडस स्वच्छतेकडे लक्ष देऊन रस्ते वगैरे चांगले करून दिला तर हे लोकांच्यासाठी चांगले हे होणार आहे.
बरं, जे कोणी नगराध्यक्ष होतील हे जयसिंगपूर नगरीचे प्रथम नागरिक असणार आहेत, बरोबर आहे? तर त्यांच्याकडे एक मतदार, एक नागरिक जयसिंगपूरचे म्हणून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
पहिल्यांदा सुरुवातीचे चांगले रस्ते, लोकांच्यासाठी चांगले रस्ते देणं जयसिंगपूरसाठी खूप चांगलं आहे. त्यानंतर स्वच्छतेसाठी जरा कचरा कुंड्या वगैरे वेळेच्या वेळी सगळे स्वच्छता केले तर हे पुरेसं आहे. डासांचं साम्राज्य जरा जयसिंगपुरातलं कमी व्हायला पाहिजे. कॉलरा, मलेरिया असल्या रोग काही येऊ नये म्हणून एवढी दक्षता घेतली तर चांगली गोष्ट आहे.
चांगला आहे. बरं, या ठिकाणी अनेक मामा नमस्ते, कुठला आहे? जयसिंगपूरचाच आहे. कुठं राहताय तुम्ही?
12 number ward.
12 number वार्डात. काय 12 नंबर वार्डाची परिस्थिती आहे?
आहे, आमचे वन वे सीट आहे.
वन वे सीट आहे, फिक्स झालंय?
होय, फिक्स आहे.
तुम्ही नाव घेता यड्रावकरांचं, भीती भीती वाटत नाही विरोधक येतील घराकडे म्हणून?
नाही, आमचे मालकच आहे ते.
होय, कामं झाल्यात का वार्डात?
झालेत तो.
झाल्यात कामं. काय सांगचाल एक नागरिक, एक मतदार म्हणून नगराध्यक्ष आपला कसा असला पाहिजे आणि त्यांच्याकडे काय अपेक्षा आहेत आपल्याकडे?
काय लोकांसाठी झटणारा पाहिजे आपल्याला.
झटणारा नगराध्यक्ष पाहिजे.
होय.
बघा ना, एक एक मतदार जे आहेत स्पष्ट नावं घेत आहेत, त्याच्यामुळे त्यांना भीती नाही मतदारांना, कारण का काम बोलतंय असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. बऱ्यापैकी रस्त्याचे एक प्रॉब्लेम जयसिंगपूर शहरामध्ये झालेला आहे. पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी आघाडीने सांगितलेलं आहे, जे ड्रेनेजचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड गटारीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे रस्ता खराब झालेला आहे. पण लवकरात लवकर नगराध्यक्ष जे होतील त्यांनी खरं तर रस्त्याची कामाची सुरुवात केली पाहिजे, स्वच्छतेचा उठाव केला पाहिजे. बऱ्याच मतदारांचं म्हणणं आहे आमचं ठरलंय आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कुठंतरी ही दिशा प्रवाह हा सत्तेकडे आघाडीकडे जातो का, यातून या नांदणी चौकातली नांदणी चौक जो आहे जयसिंगपूरचा गजबजलेला, या चौकातील चर्चेतून आपणाला दिसत आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स.